Dapoli येथील अमोल दह्याळकर यांना जनकल्याण सामाजिक संस्था कोल्हापूर यांच्यामार्फत राज्यस्तरीय क्रीडारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांना या प्रसंगी गौरवण्यात आले. अमोल दह्याळकर यांनी विविध खेळांमधून राष्ट्रीय पातळीवर विजेतेपद मिळवून Dapoli उंबर्ले गावाचे नाव लौकिक केले आहे. नुकत्याच सोलापूर येथे पार पडलेल्या राज्य शस्त्र दानपट्टा स्पर्धेत सुवर्ण पदक त्यांनी मिळवले आहे. क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय अशा कामगिरीबद्दल अमोल दह्याळकर यांना मानांकन निश्चित झाले होते. शेठ रामभाई सामानी स्मृती हॉल, कोल्हापूर या ठिकाणी पार पडलेल्या सोहळ्यामध्ये मान्यवरांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल लाठी स्पोर्ट्स असोसिएशन रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष उत्तम पाटील, उपाध्यक्ष संगम चव्हाण, सचिव सुरेंद्र शिंदे आणि मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
श्री अमोल अशोक धायकर सर, उंबरले, रत्नागिरी. परोपकारी वृत्ती, प्रामाणिकपणा, याचबरोबर महिला व लहान मुले यांच्यासाठी योगदान, समाजसेवेसाठी तत्पर, महिला सबलीकरणात, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण यासाठी विशेष योगदान. राज्यातील अनेक गोष्टीची कार्यक्षम असणारे आदरणीय अमोल अशोक धायकर सर, सर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यानंतर पुढील सत्कार आहे आदरणीय श्री किरण दिनकर बागल, पुणे. पुढील.